राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण. मिरजेत RSS कडून पथसंचलन, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून संचलनाचे स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दसऱ्याला 100 वर्ष पूर्ण झाले असून सालाबादप्रमाणे संघाकडून पथसंचलन करण्यात आले. यामध्ये पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी संघाच्या गणवेशात पथसंचलनाचे जोरदारपणे फुलांच्या वर्षावात स्वागत केले. नवरात्र उत्सवात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून 9 दिवस दुर्गामाता दौड मिरजेतून आयोजित करण्यात येते. या दौडीच्या निमित्ताने आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दौडीत सहभाग नोंदवला. मिरज शहरातील विविध ठिकाणाहून ही दौड निघाली. अनेक मंडळे तसेच दुर्गामाता भक्तांकडून या दौडीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. आजच्या या दौडीने गेले 10 दिवसापासून सुरू असलेल्या दुर्गामाता दौडीची सांगता झाली. तर उपस्थित सर्व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. तर सायंकाळी दसऱ्यानिमित्त निघालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनात भाजपचे अनेक नेते पदाधिकाऱ्यांनी संघाच्या गणवेशात या पथसंचलनात भाग घेत मिरजेतील आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर फुलांच्या उधळणीत मोठ्या जल्लोषात स्वागत केले. तर विशेष म्हणजे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि खुद्द नेते ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात भाग घेतला. तर आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा नातू श्लोक यानेही संघाचा पोशाख परिधान केला होता. तर जिल्हाभरातून आलेल्या स्वयंसेवकांना तसेच संघप्रिय तरुण तरुणांना आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी 100 वर्ष पूर्णत्वाबाबत शुभेच्छा दिल्या.
आज भारतीय संघाला 100 वर्ष पूर्वी झाली. 1925 साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली ती दसऱ्याला आज त्यांना 100 वर्ष पुरी होत आहेत आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. मुकरंद भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकी सगळे आमचे दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे इथं उपस्थित राहिले. त्याचं आम्ही असं जल्लोषात स्वागत केलं, असं केलं. आज 100वे वर्ष पुरे होतात, दसऱ्याला पुरे होतात. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांततेत जावं ही प्रार्थना करतो.